भारतीय स्वातंत्र्यानंतर भारतामध्ये समाजसेवा, उद्योग, सहकार अशा विविध क्षेत्रात एक नेतृत्वाची फळी उदयाला आली. 50 ते 60च्या दशकात मराठवाड्यात आपल्या अंगी असलेल्या असीम असामान्य गुणांनी जनसामान्यांना प्रभावित केलं होतं. त्यापैकी एक ग्रामीण नेतृत्व म्हणून कैलासवासी बळवंतराव पाटील चव्हाण यांच्याकडे पाहिलं जातं. खरं तर असामान्य माणसे ही सामान्य माणसाप्रमाणे जन्माला येतात, परंतु पुढे संपूर्ण आयुष्य तुम्ही कशा प्रकारे व्यतीत करता यावर तुमची सामान्यता किंवा असामान्यता अवलंबून असते. सामान्य माणसासारखाच त्यांचाही जन्म 2 नोव्हेंबर 1929ला दिवाळीच्या पाडव्याच्या दिवशी झाला. परंतु जीवनात मोठेपणा हा सहज मिळत नाही. सोन्याला सुद्धा सुंदर दागिना बनण्यापूर्वी आगीचा ताप सहन करावाच लागतो. अगदी याचप्रमाणे बळवंतराव पाटील उर्फ अण्णा यांचे जीवन संघर्षाच्या तापातून असामान्य बनत गेले. स्वतःच्या अंगी असलेलं नैसर्गिक असीम बुद्धिचातुर्य, मितभाषीपणा, धीरोदात्त वृत्ती, त्याचप्रमाणे सात्विक व्यक्तिमत्व, याचबरोबर प्रचंड आत्मविश्वासाने भरलेल्या अण्णांचे व्यक्तिमत्व एखाद्या आढळ ताऱ्याप्रमाणे मराठवाड्याच्या राजकीय इतिहासात उठून दिसते. प्रत्यक्ष 1969 पासून राजकीय जीवनाला सुरुवात करणाऱ्या अण्णांचा प्रवास हा ग्रामीण नायगाव ते नायगाव तालुका निर्मितीच्या दृष्टीने महत्त्वाचा ठरतो. कारण नायगाव तालुक्याच्या दृष्टीने किंवा त्याच्या जडणघडणीत अण्णांचा सिंहाचा वाटा आहे. अण्णांनी स्वतःच्या अंगी असलेली निर्भीड, निर्णायक बुद्धिक्षमता, आत्मविश्वास आणि त्याचबरोबर सकारात्मक विचारधारेची सांगड घालून नायगाव, देगलूर तसेच आसपासच्या परिसरात राजकीय, सामाजिक, धार्मिक, सहकार, त्याचबरोबर शैक्षणिक कामे सहजरित्या हाताळली. गावच्या सरपंच पदापासून ते विधानसभा सदस्यापर्यंत विविध पदे भूषवत असताना कैलासवासी अण्णांनी आपल्या राजकीय जीवनात यशवंतराव चव्हाण यांना राजकीय गुरु मानून आणि माननीय शरदचंद्रजी पवार यांच्यासोबत राजकीय प्रवास केला. माणसाच्या व्यक्तिमत्वाच्या जडणघडणीत चारित्र्याचा फार मोठा हिस्सा असतो. अण्णांच्या निष्कलंक आणि शुद्ध चारित्र्यामुळे जनसामान्य त्यांच्याकडे आकर्षित होत असत. पुढे त्यांच्या या शुद्ध चारित्र्याचा त्यांच्या कुटुंबावर चांगला परिणाम होत गेला. कारण संस्कारक्षम दृष्टिकोनातून आणि एकोप्याच्या विचारसरणीतून चव्हाण कुटुंबीय नांदेड जिल्ह्यामध्ये नावाजलेल्या कुटुंबापैकी एक आहे.
अण्णांच्या यशस्वी जीवनात कैलासवासी कलावतीबाई म्हणजेच माई यांचा मोलाचा वाटा आहे. बालवयात लग्न होऊन सुद्धा या दाम्पत्याने आपली 5 मुलं, 3 मुली, त्याचबरोबर कुटुंबातील सर्व मुलं वाढवत असताना त्यांच्यामध्ये आदर्श संस्काराचे बीज पेरले होते. म्हणूनच स्वर्गीय खासदार वसंतराव पाटील चव्हाण साहेबांच्या रूपाने एक नेता महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या राजकारणात नावारूपाला आले होते. केवळ 7वीपर्यंत शिक्षण घेऊ शकलेल्या अण्णांचे मराठी, इंग्रजी, हिंदी, उर्दू अशा 4 भाषांवर प्रभुत्व होते. स्वतः शिक्षणापासून वंचित राहिलेल्या अण्णांनी नायगाव सारख्या ग्रामीण भागात शिक्षणाची सुरुवात जनता हायस्कूल रूपी रोपटाने केली होती. आज त्याचे मोठ्या वटवृक्षात रूपांतर झाले आहे. अण्णांच्या निर्णायक बुद्धीचे अनेक उदाहरण या ठिकाणी देता येतात. 1970च्या दशकात समाजात जाती धर्माचे स्तोम माजले असताना अस्पृश्यांच्या पंक्तीत बसून स्वतःच्या मुलीच्या लग्नात त्यांनी जेवण घेतले होते आणि समाजापुढे एक आदर्श निर्माण केला होता. इतकेच नाही तर अस्पृश्यांसाठी गावातील मारुतीचे मंदिर दर्शनासाठी खुले करून दिले होते. त्यांच्या निर्भीड वृत्तीचे आणखी एक उदाहरण म्हणजे 1983ला संपूर्ण नांदेड जिल्ह्यात पूर परिस्थिती निर्माण झाली होती. अशा परिस्थितीत पूरग्रस्त, गोरगरीब, शेतकरी, कष्टकरी, सर्वसामान्य माणूस त्यांच्याकडे सरकारचे दुर्लक्ष झाले होते. तेव्हा या परिस्थितीकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी त्यांनी पूरग्रस्तांना तात्काळ मदत न झाल्यास आपण आत्मदहन करू असा इशारा सरकारला दिला होता. त्यांच्या या निर्भीड वृत्तीमुळे सरकारला या गोष्टीची दखल ही घ्यावीच लागली होती. नांदेड जिल्ह्याचे सहकार क्षेत्र वाढवण्यामध्ये सुद्धा अण्णांचे मोठे योगदान आहे. सत्तेसाठी राजकारण न करता ते समाजहितासाठी केले पाहिजे या विचारातून अण्णांनी आपल्या मनाचे औदार्य वेळोवेळी दाखवले. आदर्श, निष्कलंक चारित्र्याचा प्रभाव जनसामान्यावर पाडणाऱ्या या अण्णांची प्राणज्योत 7 ऑगस्ट 2007 रोजी मावळली. त्यांच्या पावन स्मृतींना विनम्र अभिवादन.